नमस्कार मित्रांनो, Pune Property या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण खराडीमध्ये लक्झरियस असा थ्री बी एच केचा स्पेशियस फ्लॅट घेऊन आलो आहोत. हा Reputed Builderचा फ्लॅट आहे, त्यामुळे तुम्हाला एकदम स्टँडर्ड ॲम्युनिटीज वगैरे पाहायला मिळते आणि टाईमला पोझिशन भेटेल. स्टार्टिंगला तुम्ही पाहू शकता, आपण एंट्रन्स लॉबी दिली, नंतर लिव्हिंग प्लस डायनिंगचा स्पेस असेल. अकरा बाय साडे अठराचा हा लिव्हिंग असेल. त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. लिव्हिंगला अटॅच एक बाल्कनी देखील प्रोव्हाइड केलेले आहे. हे आपलं गेस्ट बेडरूम असेल, ज्याची साईज दहा बाय तेराची असेल आणि एक कॉमन वॉशरूम साडेसहा बाय साडेसहाचं हे कॉमन वॉशरूम असेल. हा डेडिकेटेड एक डायनिंग स्पेस देखील आपण यामध्ये प्रोव्हाइड केलेला आहे. त्याचबरोबर हे किचन असेल आपलं. किचनमध्ये किचन ओटा, सर्व्हिस ओटा असे दोन्ही प्लॅटफॉर्म दिलेला आहे. आठ बाय दहाचं एक किचन, त्याला युटिलिटी एरिया आठ बाय साडेतीनचा. त्याचबरोबर टू, थ्री, फोर बी एच केचे आपले यामध्ये कॉन्फिगरेशन असतील. पाच एकरचं लँड पार्सल आहे. ती स्टोरी बिल्डिंग आपण यामध्ये बनवत आहोत. एक लाखाचा आपण गोल्ड टोकन घेत आहोत आणि तीन लाखाचा आपण प्लॅटिनम टोकन यामध्ये कलेक्ट करायला चालू केलेला आहे. टू बी एच केमध्ये आपल्याकडे दोन व्हेरियंट असतील, एक साडेसातशे आठशेचा एक असेल आणि एक साडेआठशे नऊशेमध्ये एक टू बी एच केचा फ्लॅट आहे. ह्याची प्राईस स्टार्टिंग आपण नव्वद लाखापासून स्टार्ट केलेली आहे. त्यामध्ये गव्हर्नमेंट टॅक्सेस वगैरे असतील. त्याचबरोबर थ्री बी एच केमध्ये अकराशे स्क्वेअर फीट आणि बाराशे पंचवीस स्क्वेअर फीटचे थ्री बी एच के असतील, जे की one point three C three zero C आरपासून starting आहे. त्याचबरोबर फोर बी एच केचा कार्पेट पाहिला तर साडे सोळाशेच्या आसपास असेल आणि दोन सी आर आपण कोट करत आहोत. थ्री बी एच केचा फ्लॅटला आपण दोन बाल्कनी प्रोव्हाइड करत आहोत, एक मास्टर बेडरूमला आणि त्याचबरोबर एक लिव्हिंगला. हा मास्टर बेडरूमची साईज दहा बाय पंधराचा असेल. त्यानंतर एक आपण वॉर्डरोबचा स्पेस देखील सेपरेट दिलेला आहे. त्याला अटॅच वॉशरूम देखील एक स्पेशियस आपण यामध्ये प्रोव्हाइड केलेला आहे. या फ्लॅटला व्हिजिट करायचं असेल किंवा काही माहिती पाहिजे नसेल तर वरती दिलेल्या नंबरला संपर्क करून लवकरात लवकर साईट व्हिजिट करून टोकन करून बुकिंग करू शकता. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत.